चला आज आपण बनवूया टुटी फ्रुटी. आणि मी फक्त कलिंगडच्या सालट्यापासून टुटी फ्रुटी बनवली बघा, एक नंबर अशी मार्केटसारखी झाली आणि एकदम मस्त अशी बघा. झटपट आज रेसिपीला सुरुवात करूया. एकदम छानपैकी अशी आपण टुटी फ्रुटी बनवली. तुम्ही तुमच्या आवडीचे कलर याच्यामध्ये टाकू शकता. तर चला नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवूया कलिंगडच्या सालट्यापासून टुटी फ्रुटी. तर इथे मी 1.5 किलोचं कलिंगड होतं आणि कलिंगड खाऊन झाल्यानंतर याच्या सालट्याचं ना आता हे आपल्याला स्वच्छ ना व्यवस्थित कट करून घ्यायचं. हे बटाट्याचे छिलण्याचं असतं ना त्याने काढून घ्यायचं हिरवंवालं, आणि वर थोडं थोडं लाल दिसतं हे पण कट करून बारीक बारीक अशी कट करून घ्यायचेत आपल्याला छानपैकी असे. हे पहा, मी पूर्ण आपले कलिंगड बघा बारीक बारीक असं कट करून घेतले, सालटे पूर्ण काढून घेतले आणि थोडं लाल लाल भाग दिसला तर पण काढून टाकायचा. आता इकडे आपण एका टोपामध्ये पाणी मांडले. पाणी गरम झालं की आपण पूर्ण आपल्या याच्यात कलिंगड टाकून द्यायचे आणि याला ना छानपैकी ट्रान्सफर कलर होऊपर्यंत आपल्याला उकळून घ्यायचं आहे. कमसे कम 10 मिनटं तरी ठेवायचं आपल्याला पाण्यात. आणि फास्ट गॅसवरच ठेवलं आहे मी. एकदम कलर याचा वेगळा होईल तेव्हाच आपल्याला काढायचं आहे. हे 10 मिनटं झाले आणि याचा कलर बघा चेंज झाला आहे, ट्रान्सपरंट असा कलर झाला याचा. तर छानपैकी आता व्यवस्थित हे झाल्यानंतर कुक झाले तर आपण गॅस बंद करू आणि हे ना एका चाळणीमध्ये असं व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. तर गरम खूप आहे तर थोडं हाताला जपून खाली एक आपल्याला भांडं मांडायचं आहे. हे पहा असं पूर्णपणे व्यवस्थित काढून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यात जे बी एक्स्ट्राचं पाणी ते निघून जाईल. आता खाली भांड्यामध्ये निघेल आणि जेव्हा आपण ना याला शुगर सिरपमध्ये टाकलं की म्हणजे ॲब्झॉर्ब करायला व्यवस्थित मदत होईल. तर पूर्णपणे पाणी नितळून घ्यायचं आहे आपल्याला याचं. असंच ठेवूया आपण साईडला. आता इकडे आपण एक कढई मांडली, कढईमध्ये टाकायची 1 वाटी साखर आणि साखर आपण जेवढी घेतली त्याच्या डबल आपल्याला पाणी घ्यायचं आहे. 1 वाटी साखर घेतली तर आपण इथे 2 वाट्या पाणी टाकायचं आहे. दुसरी वाटी थोडी कमी होती म्हणून मी थोडंसं पाणी अजून ॲड केले. आता साखर आपल्याला मेल्ट करून घ्यायची, स्लो गॅसवरच मांडले मी. व्यवस्थित साखर आपण मेल्ट करून घेऊया. हे पहा 4-5 मिनटं झालीत बघा, साखर व्यवस्थित मेल्ट झाली आणि स्लोच गॅसवर आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला फास्ट करायची. आता आपण पूर्ण याच्यात आपली टुटी फ्रुटी टाकूया आणि पूर्ण पाणी नितळून गेले ना तर आता हे साखरचं पूर्ण पाणी ॲब्झॉर्ब करेल आणि व्यवस्थित मग आतपर्यंत गोड होईल. आता हे आपण 10 मिनटं याच्यावर शिजवून घ्यायची.
म्हणजे पूर्ण साखरेचं पाणी याच्यामध्ये आतपर्यंत जाईल. 10 मिनिटासाठी आपण छान याला शिजून घेऊया. याच्यामध्ये मधूनमधून हलवत राहायचं याला. हे पहा 10 मिनटं झालेत बघा. तुम्ही एक खाऊन बघू शकता आतपर्यंत गोड लागते का नाही ते. मी ते चेक करून बघितले, व्यवस्थित असे आपली टुटी फ्रुटी झाली. तर आपण आता गॅस बंद करू आणि याला थोडंसं थंड करून घेऊया. हे थोडं थंड झाल्यानंतर आपण इथे 3 वाट्या घेतल्यात. आता मी 3 कलरच्या बनवते म्हणून 3 वाट्या घेतल्यात. आता पूर्ण आपण टुटी फ्रुटी ना हे सिरप, शुगर सिरप बरोबर काढायचं आपल्याला आणि फेकायचं नाही आहे, त्याच्यामध्येच काढायचं आहे. आता हे आपण थोडंसं थंड झाल्यानंतर काढून घेतलं आहे. आता याच्यात आपण ना 3 कलरच्या करायच्यात आपल्याला. इथे मी थोडासा पिंक कलर आहे हा, तुम्ही तुमच्या आवडीचा कलर वापरू शकता. मला ग्रीन कलर नाही भेटला इथे, तर मी जे कलर घरात होते तेच टाकले. व्यवस्थित मिक्स करून याला हे बघा असं मस्त कलर आला याला. आता हे आपण असंच ठेवूया. आणि इकडे आपण थोडासा येलो कलर घेतला आहे, येलो कलरची पण आपण एक बनवूया. तुमच्याकडे लिक्विड कलर असेल तर लिक्विड टाका, मी ड्राय कलर टाकले. हे बघा हे पण व्यवस्थित मिक्स झाले. आता याच्यात आपण ना थोडासा ऑरेंज कलर आहे पण थोडा ना हा रेडसारखाच दिसतोय. तिन्ही पण कलर आपण टाकले तर छान याला मिक्स करून आता बघा आपल्याला हे ना व्यवस्थित मिक्स करून याला असंच ठेवायचं आपल्याला 10 ते 12 तासासाठी ना याला शुगर सिरपमध्येच ठेवायचं आहे, म्हणजे पूर्णपणे ॲब्झॉर्ब करेल. ते 10-12 तासानंतर आपण चेक करूया. हे बघा 10-12 तास झाले आणि बघा असा शुगर सिरप आपलं मस्त याच्यात ॲब्झॉर्ब झाले आणि कलर पण खूप छान आला आहे. आता आपण इकडे एक चाळणी घ्यायची आणि याच्यात असं गाळून घ्यायचं आहे. बघा कलर एकदम मस्त आले टुटी फ्रुटीला आपल्या. आता हे असं ठेवून आपल्याला पूर्ण वाटीतलं वेगळ्या वेगळ्या चाळणीत काढायचं आहे, नाही तर मग याचा कलर त्याला त्याचा कलर याला होईल. तर असं आपण चाळणीत ठेवून छान असं पाणी नितळून घ्यायचं आहे. हे बघा मस्त असं वेगळ्या वेगळ्या चाळणीत आपण असं काढून घेऊया पूर्ण. एकत्र काढू नका, अलग अलग करून घ्यायची. अजून वल्ल आहे ना तर मग त्याला कलर लागेल. आता आपण तिन्ही पण बघा वेगळं वेगळं करून पाणी नितळून व्यवस्थित घेतल्यानंतर एका चाळणीत केले. आता हे आपण असंच पंख्याखाली सुकू शकता या तुम्ही 2 ते 3 तासासाठी उन्हात ठेवूया आपण. असंच ठेवा, आता कपड्यावर ठेवलं तरी चालेल. हे बघा 2-3 तास मस्त आपण वाळून घेतले, पण हे अजून आपल्याला थोडंसं खडंग वाळायचं आहे. मस्त अशी आपली टुटी फ्रुटी तयार झाली बघा छानपैकी अशी.
तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.